शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रोत्साहनपर भत्ता जाहीर. मित्रांनो, अनुदान पीक विम्याच्या दोन हजार तेवीस चोवीसचे पैसे अखेर खात्यावरती. डाळिंब बागायतदारांवरती कोसळले आसमानी संकट. राज्यात दहा ते पंधरा टक्के बागा धोक्यात आल्याचा सरकारचा अंदाज. शेतकऱ्यांना मदत करणार. धडक सिंचन विहिरींचा कार्यक्रम शासन आता गुंडाळणार. तेरा हजार विहिरींची सहाशे पंचवीस कोटींची योजना, मिळाले केवळ एकशे चाळीस कोटी रुपये अनुदान. शेतकऱ्यांना बसणार फटका. मुख्यमंत्री सहायता निधीतून मराठवाड्यात तीन हजार रुग्णांना पंचवीस कोटी रुपयांची मदत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होतो याचा जबरदस्त फायदा. सरकार म्हणते आम्ही आणल्या महत्त्वाच्या योजना, शेतकरी मात्र फसतोय. वाल्मिक कराड माझे दैवत, फरार गोट्या गित्तेचा व्हिडिओ व्हायरल. आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी देत आरोप. आरोपी पोलिसांना का सापडेना, अंजनी दमानिया यांचा आरोप. भारत इंग्लंड कराराचा शेतकऱ्यांना फायदा नाही, जाणकारांचे मत. निर्यात वाढवण्याची काही प्रमाणात संधी असली तरी कराराची पूर्णपणे स्पष्टता अजून आल्या न आल्याने शेतकऱ्यांना बसतोय फटका. हळदीचे दर दबावातच. शेतकऱ्यांकडे अंदाजे चार ते पाच लाख पोती शिल्लक, परंतु सरकार मात्र हळद घ्यायला तयार नसल्याने शेतकऱ्यांना मिळतोय कवडीमोलाचा भाव. दहा ते बारा हजार क्विंटल जाते हळद. पाक चीनचा कांदा भारताचा झाला वांदा. परदेशी माल मिळतोय तीस टक्क्यांनी स्वस्त. भारतीय बाजार कोसळला. कांद्यामुळे शेतकऱ्यांचं आलंय नुकसान. शेतमालास रास्त भाव मिळावा, राष्ट्रीय नामांकित बाजार स्थळ स्थापन करणे सुलभ होणार. ई नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये करणार. शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन निर्णय घेणार. सरकारची स्पष्ट भूमिका सरकार सांगते. आदर्श ग्रामला खासदारांची नापसंती, राज्याची योजनाही आमदारांनी गुंडाळली. महाराष्ट्रातील दत्तक ग्राम योजनेचे वास्तव, यंदा खासदारांच्या याद्या अंतिम नाहीत. सिंचन प्रकल्पांच्या नूतनीकरणासाठी सहाशे अठ्ठावीस कोटी शहाण्णव लाख रुपये मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. वर्धा जिल्ह्यातील बोर आणि धाम सिंचन प्रकल्पाचा समावेश. मराठवाड्यासाठी सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर. शेतकऱ्यांना आनंदी करणारे कामकाज करू, कृषी मंत्री भरणे यांची माहिती. भरणे म्हणतात की आता शेतकऱ्यांसाठी वाटेल ते करायला तयार, शेतकरी माझा केंद्रबिंदू असणार.
वादळी वाऱ्यासह पाऊस होणार, प्रादेशिक हवामान केंद्राचा अंदाज. शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची सूचना. पुढील तीन दिवसात पावसाचा कल. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांची कांदा पंचमी दर कोसळल्याने शेतकरी संघर्ष समिती आक्रमक, कांदे फेकत व्यक्त केला निषेध. शेतकऱ्यांच्या आहेत कांद्याविषयीच्या महत्त्वाच्या मागण्या. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं दुर्लक्ष. कांदा दर घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त. ग्राहकांसाठी सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी भूमिका वेगळी. महाराष्ट्रामध्ये कांद्याचे दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप तीव्र. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. ग्रामपंचायत, पंचायत समिती व झेडपींना मिळणार दोनशे नव्वद कोटींची बक्षीस. अभियान पुरस्काराची राज्य, जिल्हा, तालुका स्तरावरती समिती अखेर जाहीर. सरकार करते वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी. बोगस रासायनिक खत विक्रीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश. कृषी विभागाची कारवाई. अकरा लाखांचा साठा जप्त. शेतकऱ्यांना बोगस खत विक्री करण्याचा आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवरती. निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयात तयारीसाठी मागणार वेळ. राज्य निवडणूक आयोगाने केले स्पष्ट. नोव्हेंबर डिसेंबरच्या मध्यानंतर होणार महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका.